नमस्कार, मी प्राचार्य डॉक्टर BT Jadhav, Karmaveer Bhaurao Patil महाविद्यालय पंढरपूर. मला आपल्या सगळ्या विद्यार्थी मित्रांना, पालकांना आणि या परिसरात राहणाऱ्या सर्व व्यक्तींना सांगायला आवडेल की मराठी भाषा पंधरवाडा दिन पंढरपूर कॉलेजच्या माध्यमातून, कर्मवीर भाऊराव पाटील महाविद्यालय पंढरपूर यांच्या माध्यमातून आपण साजरा करत आहोत. या या कार्यक्रमाची सुरुवात 14 जानेवारीला सुरुवात झालेली आहे. 28 जानेवारीपर्यंत हे कार्यक्रम आम्ही विविध घेणार आहोत. खरं तर कौतुकाची गोष्ट म्हणजे पंढरपूर कॉलेजमधले अनेक विद्यार्थी मराठी भाषेचे अधिक इतर विषयांचे विद्यार्थीसुद्धा मराठी भाषा संवर्धनासाठी खूप चांगले प्रयत्न करत आहेत. आजच चालता बोलता हा एक अतिशय चांगला उपक्रम या माध्यमातून महाविद्यालयाच्या विद्यार्थ्यांनी राबवलेला आहे. याच्यामध्ये कविता वाचन आहे, कथाकथन असतील, कथाकथनाची स्पर्धा असतील, त्याचबरोबर काव्यवाचन स्पर्धा आहेत, ग्रंथ प्रदर्शन आम्ही घेणार आहोत. असे एकूण भरगच्च कार्यक्रम आम्ही पुढचे 10 दिवस घेणार आहोत आणि 28 तारखेला या मराठी भाषा संवर्धन पंधरवाड्याची सांगता होईल. खरं तर आमच्या मराठी विभागामध्ये खूप चांगले चांगले प्राध्यापक आहेत, वक्ते आहेत, लेखक आहेत. अनेक ठिकाणी ते व्याख्यानासाठी जातात आणि मराठी मुलांच्यावर मनामध्ये रुजवणं, मराठी भाषेचं संवर्धन करणं, मराठी भाषेची वाढ करणं यासारखे अनेक उपक्रम विविध माध्यमातून मुलांच्यापर्यंत आम्ही पोहोचवतो. आणि आपण सगळे ग्रामीण भागामधले अनेक लोक मराठी भाषा सहज बोलून जातो. याच्यामध्ये अनेक शब्दांची वाढ करत असतो. इंग्रजीतले शब्द जरी मराठी भाषेमध्ये अलीकडच्या काळात आलेले असले तरीसुद्धा त्या शब्दांना कमी लेखून चालणार नाही. ते शब्द मराठीत कसे आणता येतील याचा आम्ही विचार करतोय. आणि मी सगळ्यांना शुभेच्छा देतो. विद्यार्थी मित्रांनी हिरारीनं या मराठी भाषा संवर्धनामध्ये सहभाग घ्यावा आणि कॉलेजचे अनेक उपक्रम समाजापर्यंत पोहोचवावेत. धन्यवाद.